नमस्कार. माझ्या सर्व लाडक्या भगिनींना माझा सप्रेम नमस्कार. भगिनींनो, बऱ्याच ठिकाणी बऱ्याचशा भगिनी सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याबद्दल विचारपूस करत आहेत. सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधीपर्यंत येणार, सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची तारीख काय, सप्टेंबर महिन्यात हप्ता मिळणार की नाही, आणि मुळात म्हणजे सप्टेंबरचा महिन्याचा हप्ता कधी मिळणार यापेक्षाही सर्वात मोठा विषय म्हणजे केवायसीचा सुरू आहे. जी केवायसीची साईट चालत नाहीये. बरेचसे जण सांगत आहेत रात्री 12च्या पुढे करा, 6च्या अगोदर करा. बरेचसे जण काय तर आता सोशल मीडियाच्या माध्यमातून बघावयास मिळालेलं आहे की महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे ताई यांनी सुद्धा सांगितलं की खूप जाम चालत आहे, तरी सुद्धा अमुक अमुक या वेळेस करण्याचा प्रयत्न करा. तर तरी सुद्धा माझं माझ्या लाडक्या बहिणींना आवाहन आहे, कुठल्याही प्रकारची चिंता करू नका, कुठल्याही प्रकारची घाई करू नका. तुमची सप्टेंबर महिन्यामध्ये चे जे हप्त्याचे वितरण आहे ते आता ऑक्टोबर महिन्या पूर्ण ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा जर तुमची केवायसी नाही झाली तरी सुद्धा तुम्हाला सप्टेंबर महिन्याचे पैसे मिळणार. कारण केवायसी करण्याकरिता 2 महिन्याची मुदत दिलेली आहे भगिनींनो, त्यामुळे 2 महिन्यापर्यंत तुम्हाला केवायसी करता येईल. वेळ प्रसंगी सांगता येत नाही, जर काही सर्व्हरच्या याच्या त्याच्या बऱ्याचशा इश्यूमुळे अडचणीमुळे मुदत वाढवूनही देऊ शकतात, असातला काही विषय नाहीये. आणि सुद्धा नाही मुदत वाढवून दिली तरी सुद्धा अजून 1.5 ते 1.75 महिने अजून वेळ आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारची घाई करू नका. त्यामध्ये अटकले, OTP कमी जास्त झाला, मागे पुढे झाला, तर त्या कारणास्तव जर बंद झालं, नुकसान झालं तर तो एक वेगळा इश्यू होईल. त्यामुळे कुठल्याही प्रकारची घाई करू नका. वेळ प्रसंगी तुम्ही तुमच्या घरी तुमच्या मोबाईलवरून लाडकी बहीण महाराष्ट्र.gov.in वर जाऊन करू शकता. बरेचसे जण करत आहे सकाळच्या वेळेस, रात्रीच्या वेळेस त्यांचे 4-2 4-2 जणांचे होत सुद्धा आहे. मी स्वतः बघितलेले आहे. तुमच्या घरी तुमच्या मुलाला, पतीला किंवा तुमच्या कुठल्याही घरच्या व्यक्तीला किंवा तुम्ही स्वतः चांगल्या प्रकारे जर अँड्रॉइड मोबाईल हाताळत असाल तर तुम्ही स्वतः सुद्धा करू शकता भगिनींनो. त्यामध्ये काही दुमत नाही, काही हरकत नाहीये. परंतु घाई करण्याची काही गरज नाहीये आणि टेन्शन तर मुळातच घेऊ नका. लाडकी बहीण योजना सुरुवातीपासून त्यांनी सांगितल्या प्रकारे शासनाने सुरळीतपणे चालू सुद्धा आहे, सुरू आहे आणि इथून पुढे सुद्धा ती सुरूच राहणार आहे. आणि राहिली गोष्ट आता सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाकरिता, तर लवकर सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाकरिताचा शासन निर्णय जारी होईल. म्हणजे निधीची तरतूद झाल्या झाल्या आणि शासन निर्णय झाल्या झाल्या 1-2 दिवसाच्या आत तुमच्या खात्यामध्ये येईल. म्हणजे आता 1-2 दिवसाच्या आत तुमच्या खात्यामध्ये येईल असं नाहीये. मुळात पुढचा आठवडा या सर्व प्रक्रियेकरिता लागू शकतो. तशी फिक्स डेट वगैरे काही अजून आलेली नाही, कारण शासन निर्णय अजून आलेला नाहीये. शासन निर्णय आला आणि फिक्स डेट आली की ताबडतोब तुम्हाला नेहमीप्रमाणे सर्वात अगोदर कळवण्याचा प्रयत्न करू भगिनींनो. त्यामुळे केवायसी संदर्भात आणि सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात या दोन्ही गोष्टीचा जो तुमचा प्रश्न होता, एक चिंता होती, त्याबद्दल कुठलीही टेन्शन घेऊ नका, कुठलीही चिंता करू नका. सर्व सुरळीत चालणार आहे. या महिन्याचे सुद्धा पैसे मिळणार आहेत. केवायसी नाही झाली तरी सुद्धा या महिन्याचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत भगिनींनो. त्यामुळे निश्चिंत राहा आणि ज्यावेळेस केवायसी सुरू झाली चांगल्या प्रकारे पोर्टलवर असो किंवा मोबाईलवर असो, त्यावेळेस आठवणीने केवायसी करून घ्या. तर ही होती ई केवायसी आणि लाडक्या बहिणीचा सप्टेंबर महिन्याच्या हप्त्या संदर्भातली की सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो ई केवायसी केल्याशिवाय येणार का नाही आणि कधीपर्यंत येणार, अशा दोन ते तीन गोष्टीवर महत्वाचा विषय होता. तो मी तुमच्या सर्वांपर्यंत शेअर केला. तरी सुद्धा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला किंवा या संदर्भात लाडकी केवायसी सप्टेंबर महिन्याचा हप्ता, जे काही तुमचे प्रश्न असतील तर ते सर्व प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. काही प्रतिक्रिया असतील तर त्या प्रतिक्रिया सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि अशी सर्वात अगोदर माहिती मिळवण्याकरता, विश्वासार्ह माहिती मिळवण्याकरता आपणा सर्वांपर्यंत, मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.